अध्याय सहावा संपूर्ण भावार्थ. संजय धृतराष्ट्रास म्हणतो, राजा, भगवंतांनी हे ब्रह्मरसाचे पारणे अर्जुनासाठी केले, पण त्या ब्रह्मरसपूर्ण श्रवणाचा आपणास अनायासे करून लाभ मिळाला म्हणून आपण आपले खरोखरी भाग्य आहे, असे संजय धन्यता मानून संतोष पावत आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हा सहावा अध्याय म्हणजे गीतार्थाचे सार, विवेक सिंधूचे पैलतीर आणि योग विभव भांडार आहे. या ग्रंथरूप मेजवानीचे अधिकारी म्हणजे आत्मज्ञानाच्या आवडीने संसार व स्वर्गसुख यांचा तुच्छ मानून त्याग करणारे व ज्यांचे मन सूक्ष्म वस्तुग्रहणयोग्य असेल तेच वैराग्यवान निष्काम जन आहेत. भगवंतांनी अरूप, अतींद्रिय, मनबुद्धीस अगोचर असे जे ब्रह्म अर्जुनास सांगितले त्याच ब्रह्माचे मी तुम्हाला श्री गुरु निवृत्तीनाथांच्या कृपासामर्थ्यामुळे मराठी भाषेत प्रतिपादन करीन. षडगुणैश्वर्य संपन्न भगवंत म्हणतात, निष्काम कर्मयोग आणि सांख्ययोग ही नावे जरी वेगवेगळी दिसली तरी त्या दोन्ही मार्गाचे शेवटी प्राप्यस्थान जे ब्रह्मस्वरूप ते एकच आहे. जसे एकाच पुरुषास वेगवेगळ्या नावांनी हाक मारतात किंवा दोन रस्त्यांनी एकाच गावात जाता येते, त्याप्रमाणे दोन्ही मार्गाचे प्राप्यस्थान एक आहे. अर्जुना, ज्याने संकल्पनाश केला आहे तोच खरा संन्यासी व तोच खरा निष्काम कर्मयोगी आहे. ज्याचा संकल्प पूर्णतया नाहीसा झाला त्यासच योगाचे सार सर्वस्व जे ब्रह्म ते प्राप्त होते. असा अंतरंग संकल्पाचा संपूर्ण संन्यास नसेल तर केवळ बहिरंग वरपंग भगवी वस्त्रे घेतली, संन्याश्रम घेतला म्हणजे तो खरा संन्यासी झाला अशातला भाग नाही. असे ज्यास अनुभवाने खरे ठरून पटले तोच योगी व संन्यासी होय. ज्याला परमार्थातील परम अंतिम साध्य स्थितीस प्राप्त व्हावयाचे असेल त्याने निष्काम कर्मयोगरूप पायऱ्या चढण्यास आरंभ करून अष्टांग योगरूप यमनियमादी पायऱ्यांनी चढून गेल्यावर मग शेवटी चालपुरी होऊन ब्रह्मात्मैक्यावस्थेत साध्य साधनातील भेद नाहीसा होतो, ऐक्यभूमिकारूप समाधी प्राप्त होतो. हीच परागती होय. या साधनांनी जो योग निपुण झाला त्याची लक्षणे सांगतो. ज्याच्या इंद्रियरूपी घरी विषयांचे येणे जाणे होत नाही, तो आत्मबोधरूपी खोलीत स्वस्थ निजलेला असतो. तो बाह्य देहेंद्रियादी उपाधीद्वारा व्यवहार करीत असल्याचे दिसले तरी तो तत्वतः स्वदृष्ट्या क्रियाशून्य अकर्ताच असतो. ही योगारूढ पुरुषास लाभणारी देहतादात्म्यरहित ब्रह्मस्थिती आपल्यास मिळावी म्हणून उत्कंठतापूर्णतेने अर्जुन म्हणतो, देवा, योगनिष्ठाला ही योग्यता कोण देतो? यावर भगवंत उत्तर देतात, ही योगस्थिती योग्यता कोणी कोणाला देत नाही. अद्वैत सिद्धांतानुसार दुसरे असे काहीच नाही, तर मग ही योग्यता व ही स्थिती दुसरे कोण देईल? ही योग्यता स्वतः ज्याचे त्याने मिळविले पाहिजे. अविवेकरूपी अंथरुणावर प्रबळ अविद्येमुळे जीव निसतो.
त्याला स्वरूपाविषयी आवरण निर्माण होते. मग जन्ममरणरूपी वाईट स्वप्नांचा अर्थात विक्षेपाचा अनुभव येतो. मिथ्या देहाभिमानाकडे चित्त देऊन आपणच आपला घात करून घेतो. देहतादात्म्य भ्रांतीमुळे कोशकीटकाप्रमाणे आपला नाश करून घेतो. आत्मानात्म विचाराने देहांकार टाकावा म्हणजे मग नित्यसिद्ध असलेले आपलेच स्वरूप ओळखून ब्रह्मरूप व्हावे, म्हणजे आपणच आपण आपले कल्याण केले असे सहजच होते. व प्रत्येकाने आपल्याच हितासाठी ब्रह्मात्मैक्य साक्षात्कार संपादन करावा. नाहीतर मी आणि माझे असा नसता खोटा छंद अंतःकरणाने घेऊन स्वरूपतः मुक्त असूनही बद्ध समजतो. वास्तविक विचार करून पाहिले तर जे होय ते तो पूर्वीचाच आहे. पण काय करावे, तशी त्याची बुद्धी होत नाही. काही केल्या मी ब्रह्मरूप आहे असा बुद्धीचा निश्चयच होत नाही. अर्थात स्वतःची नित्यसिद्ध ब्रह्मस्थितीही कळत नाही व तसा दृढनिश्चयही होत नाही. किंबहुना असे पहा की स्वप्नांतील तलवारीच्या घावाने खरोखर कोणी मरतो काय? त्याप्रमाणे जेव्हा जीव स्वतःला आत्मस्वरूपाच्या अज्ञानामुळे मी कर्ता आहे, मी भोक्ता आहे, मी ज्ञाता आहे, मी अज्ञानी आहे, मी संसारी आहे असे समजतो, तेव्हा तो ब्रह्मस्वरूपच आहे नव्हे नव्हे तर नित्य उपलब्धिस्वरूप अविकृत अपरिच्छिन्न ब्रह्मस्थितीस कल्पित परिच्छिन्न उपाधी संबंधाने खरोखर बंधन संभवेल काय? तर मुळीच नाही. कारण निर्विशेष नित्ययुक्त ब्रह्मस्वरूप बंध व तत्सापेक्ष मोक्ष याहून अतीत आहे. संकल्प देहाभिमान अर्थात अहंममतेचा विचाराने त्याग केला की तो स्वतः स्वरूपाने मूळचाच परमात्मरूप आहे. या अद्वैत ब्रह्मस्थितीत त्या ब्रह्मवेत्याचे शरीराशी तादात्म्य नसल्यामुळे, त्यास स्वतःविना अन्य काहीच दिसत नसल्यामुळे सुखदुःखादी द्वंद्वे स्पर्शही करीत नाहीत व त्यास आप परभावादी निरनिराळ्या वृत्तीची कल्पनाही नसते. कारण पुन्हा मावळणार नाही अशा अद्वैत दिवसाने त्यास उजाडले आहे. त्यास सर्वत्र ब्रह्मदृष्टीच प्राप्त झालेली असते. योगनिष्ठास मी व हे सर्व ब्रह्मरूपच आहे अशा बोधाने द्वेषादी विषम भावना उत्पन्नच होत नाही. नामरूपे माईक असून एकमेवाद्वितीय ब्रह्म अपरोक्षानुभूती ज्यास लाभली तोच समबुद्धी होय. सर्व खलिदं ब्रह्म या ब्रह्मात्मैक्य परोक्ष साक्षात्काराच्या भूमिकेवरून श्री ज्ञानेश्वर महाराज आपल्या एकाएकी व अपरिग्रही या पदाच्या भाष्यात असा अर्थ करतात की त्याच्या व्यापकानुभूतीच्या दृष्टीने दुसरे असे काहीच उर्वरित न राहिल्यामुळे तो एकाकी एकटाच राहतो. सर्व व्यापकतेमुळे सहजच म्हणजे परिग्रह करण्यास दुसरे असे यत्किंचितही नसल्यामुळे तिन्ही लोकात तोच अपरिग्रही होय. परिग्रहशून्य म्हणजे स्वभिन्न वस्तूच सिद्ध होत नाही, तर मग तो काय घेणार व कोणापासून घेणार? अशा समबुद्धीचा म्हणजे व्यापक अद्वैत अनुभूतीचा त्यास लाभ होतो. उपर्युक्त सिद्धाची योगनिष्णाताची लक्षणे ऐकून ती लक्षणे साधकांची प्रयत्नपूर्वक मिळविण्यासाठी, अर्थात ती आपल्या अंगी बांधण्यासाठी आपण काय करावे अशी उत्कंठा अर्जुनास निर्माण झाली. म्हणून त्या मार्गाचे वर्णन भगवान सांगतात. त्याचा अनुवाद करण्यापूर्वी श्री ज्ञानेश्वर महाराज भगवंत व अर्जुन यांच्यातील प्रेमाचे नितांत सुंदर व आपल्या अपूर्व भाषाशैलीने वर्णन करतात. अर्जुन हा भगवंताच्या सख्य भक्तीचा आश्रय होतो. नितांत प्रेमामुळे पुष्कळ दिवस सेवा करावी, योग्य वेळ पाहून विनंती करावी, एवढाही प्रयास त्या भाग्यवान अर्जुनास करावा लागला नाही. अर्जुनाने मी ब्रह्म व्हावे, मलाही ती द्वंद्वातीत साम्यावस्था लाभावी असे म्हटले. ते ऐकून व अर्जुनास ब्रह्मत्वाचे डोहाळे लागले असून त्याच्या बुद्धीच्या पोटात ज्ञान पर्यवसायी वैराग्यरूप गर्भ राहिला असे जाणून भगवंत म्हणतात, अर्जुना, हा सर्वोत्कृष्ट मार्ग आहे, तो ऐक. या मार्गात प्रवृत्तिरूप वृक्षाच्या बुडालाच निवृत्तिरूप कोट्यावधी फळे दिसत आहेत. या मार्गाचे आक्रमण करून योगी महर्षी साधक सिद्धावस्थेस पावले. श्री शंकर तर या मार्गाचे अद्यापपर्यंत पांथिक यात्रेकरू आहेत. या मार्गाची ओळख होऊन त्या मार्गाने वाटचाल करीत असताना रात्रदिवस तहानभूक याची आठवणही राहत नाही. या मार्गाचे आक्रमण केले असता मोक्षरूपी फळ मिळते. या मार्गाचे मार्गाक्रमण केले असता मोक्षरूपी फळ मिळते. या योग मार्गाचा अभ्यास करण्यासाठी निवांत, नितांत रम्य आणि पवित्र स्थान असण्याची जरुरी आहे. त्या ठिकाणी पूर्वी संतांनी वास्तव्य केलेले असावे, म्हणजे पूर्वीच्या साधकांच्या तपाने, संतांच्या वास्तव्याने ती जागा पवित्र झालेली असावी, असे या शुची देशाचे वैशिष्ट्य असावे. त्या स्थळी जर विषयासक्त पुरुष आला तरी तो परत फिरण्यास विसरतो. जे स्थान म्हणजे नास्तिक व विषयासक्त यासही विरक्ती निर्माण करते. अशा एकांत स्थळी आसन घालून विषयवैमुख्यतापूर्वक चित्ताची एकाग्रता करून सद्गुरूंचे मनात स्मरण करून अभ्यासास आरंभ करावा. एकांत स्थळ, आसन, प्रसन्न चित्त, विषयवैमुख्य ही सर्व ध्यानात देवाच्या ठिकाणी चित्ताचे स्थिरीकरण करण्यास योगसाधनातील उपांगे आहेत, हे चांगले लक्षात ठेवावयास हवे. योगाभ्यास हा ब्रह्मात्मैक्य स्थितीचे उत्तम उचित साधन आहे. पण भगवंता, त्यात माझी योग्यता आहे की नाही? माझ्या अंगी जी योग्यता आहे तेवढ्याच योग्यतेने मी योगाभ्यास केला तर तो निश्चित फलपर्यवसायी होईल काय? या अर्जुनाच्या प्रश्नाचे उत्तर भगवंत देतात.
योग्यता ही फळप्राप्तीच्या अधीन आहे. अर्थात योग्यता अधिकार हा फलबल कल्प्य असतो. योग्यतेच्या अधिकाराच्या खाणी आहेत काय, तर नाहीत. तो अधिकार प्रयत्नसाध्य, अर्थात थोडी विरक्ती, थोडे यमनियम याची आवश्यकता आहे. विषयासक्ती टाकून इंद्रिय संयम झाला असता, असा हळूहळू अभ्यास केला असता प्रयत्नाचे प्रमाण कमी कमी होत जाऊन त्यात सवयीने सोपेपण वाढत जाऊन सहजता लाभते व असा इंद्रिय निग्रहाच्या बाबतीत सोपेपणा, सहजपणा आला म्हणजे योगाभ्यासात ध्यानात मनोनिग्रह वा मनाची एकाग्रता होण्यास त्याची मदत होते. नियमितपणाने वागणे हे एक योगाचे अंग आहे. विषय वासनामुळे जे मन चंचल होते ते मन निवांतस्थळी ठेवलेल्या दीपाप्रमाणे अगदी निश्चळ होते. ही स्थिती चित्तास लाभली म्हणजे तोच साधक योगयुक्त झाला असे जाणावे. विषय वासनांचा त्याग करण्यात इंद्रिय निग्रहाचे कष्ट तर खरेच, पण ही दुष्ट इंद्रिये याचा उगाच बाऊ करतात. एरवी या योगासारखे सोपे साधन काही आहे काय? पण आपल्या खऱ्या हितात जे जे चांगले ते ते इंद्रियांना सदाच दुःखकारक वाटते. योगाभ्यासाच्या फलाचे वर्णन सांगतात. योगाभ्यास पाटवामुळे चित्तवृत्तीचा निरोध करून अखंडानंदघन आत्मस्वरूपी स्थिर अवस्थान झाल्यामुळे सुखसाम्राज्याचा लाभ होतो. अपरिच्छिन्न आत्यंतिक निरतिशय केवळ बुद्धीनेच ग्राह्य आणि इंद्रियांना जे विषय होणार नाही असे सुख तो ज्ञानयोगी जेव्हा आपल्या आत्मस्वरूपाने स्थित असतो त्या अवस्थेतून त्या तत्वापासून केव्हाच अच्युत होत नाही, ब्रह्मस्थितीपासून चलित होत नाही. तेव्हा तो अनुभवित असतो तोच एकमेव परमात्मा सुखरूप आहे. अशी सुखरूप ब्रह्मस्थिती लाभल्यावर देहतादात्म्य नसल्यामुळे प्रारब्धवशात देहावर लोकदृष्टीने दुःखाचे डोंगरचे डोंगर जरी कोसळले तरी त्या भाराने त्याचे चित्त मुळीही दडपले जात नाही. तो देहतादात्म्यरहित अशा ब्रह्मस्थितीपासून परत वृत्तीवर येऊन चळत ढळत नाही. तेथून तो च्युत होणे अगदी अशक्य होय, कारण तो अंगाने ब्रह्मरूप झालेला असतो. वैराग्याने विषय वासनांचा नाश अर्थात संकल्पाची वार विसरली म्हणजे योग सोपा आहे. शिवाय विषय वासनांचा त्याग एकदम साध्य होत नसेल तर तो त्या विषयलोलुपतेचा हळूहळू त्याग करून चित्ताची एकाग्रता संयम करावा. उतावीळपणा करून भागणार नाही. काही एक वेळाने ते मन स्थैर्यास हळूहळू प्राप्त होईल. मन आत्मसाक्षात्कारात आत्मरूपच होऊन जाईल. त्यामुळे द्वैत असे मुळीच न राहता अद्वैतातच नाहीसे होईल. मग त्या ऐक्यतेजाने सर्व विश्व ढवळून निघून प्रकाशित होईल. अर्थात चित्त चैतन्यरूप झाल्याचीच परिणती अशा व्यापकानुभूतीत होईल. या अभ्यासात्मक सुलभ उपायाने एवढा मोठा लाभ होतो. योगी जेव्हा ब्रह्मरूप होतो तेव्हा समरसतेच्या मंदिरात अखिल जगासह त्यास महासुखाची दिवाळीच झालेली असते.
योगाभ्यास सोपा म्हणजे अवघडातला सोपा आहे, कारण आपल्या पायांनी पाठीवर चालण्यासारखे अवघड काम आहे. म्हणून तुला दुसरा उपाय सांगतो, तो असा की सर्वांच्या ठिकाणी मी अधिष्ठान रूपाने साधारण व्याप्त आहे असा निश्चय करून सर्वत्र मलाच जाण भज. ज्याने ब्रह्मात्मैक्य बोधाने सर्वत्र मलाच जाणले आहे तो बोधदृष्टीने माझ्या बरोबरीचा आहे. तो देहेंद्रियादी उपाधीत वावरत असला तरी स्वरूपावरण रहित असल्यामुळे त्यास देहतादात्म्य संभवत नाही. त्याची ही अलिप्तत्वाची ब्रह्मस्थिती शब्दांनी सांगण्याजोगी नाही. त्या तत्ववेत्यास देह आहे, त्यास लोकात सुखी दुःखी म्हणतात, पण आमचा अनुभव मात्र असाच आहे की तो परब्रह्मच आहे. त्यामुळे सुखदुःखादी द्वंद्वे व समविषमभाव देहेंद्रियादी विक्षेपरूप उपाधी असूनही आवरण नसल्यामुळे त्यास त्याचा स्पर्शही होत नाही. अर्जुना, तू समदृष्टी ठेव, कारण साम्यापलीकडे या जगात मोठा असा दुसरा लाभ नाही. यावर अर्जुन देवाजवळ मनाच्या चंचलतेचे गाऱ्हाणे सांगतो की देवा, ही साम्यावस्था प्राप्त होण्यास मनस्थैर्याची नितांत आवश्यकता आहे, कारण मन हे परमार्थातील प्रत्येक साधनेस सहकारी साधारण कारण आहे. प्रत्येक असाधारण साधनेस सुसंस्कृत मनाचे साह्य नसेल तर ते साधन सफल होत नाही. म्हणून मनाच्या सहकारित्वाची आवश्यकता आहे, पण ते मन चंचल बलवान असल्यामुळे त्यास आवरून साम्ययोग आचरणे मला अशक्यप्राय दिसते. त्या मनास स्थिर करण्याचा जो जो प्रयत्न करावा तो तो अधिकच चंचलतेस प्राप्त होतो. म्हणून बहुतेक हा साम्ययोग मला साध्य होणार नाही. या अर्जुनाच्या शंकेचे भगवान उत्तर देतात. अर्जुना, मन कितीही चंचल असले तरी त्याचा निग्रह मुळीच होणार नाही असे नाही. मनोनिग्रहाचा उपाय मी तुला सांगतो, तो म्हणजे अभ्यास व वैराग्य. या उभय साधनांच्या साह्याने मनोनिग्रह होऊ शकतो. वैराग्यपूर्ण अभ्यासाने मन हळूहळू निग्रहास एकाग्रतेस प्राप्त होते. अरे, मनात जसे चंचलत्वादी अनेक दोष आहेत, तसा एक त्यात महत्त्वपूर्ण गुणही आहे, तो म्हणजे मनाला एकदा का त्या परमात्मा सुखाची गोडी लागली की ते मन तेथेच लाचावते. म्हणून विचाराने विषयांपासून वारंवार परावृत्त करण्याच्या अभ्यासाने आणि विषयासक्ती त्यागरूप वैराग्याने आत्मसुखाची गोडी लागली तर ते मन हळूहळू ताब्यात येऊन मग ते वैषयिक सुखाकडे मुळीच जाणार नाही व शेवटी ही साम्यस्थितीही लाभेल. त्यावर पुन्हा अर्जुन शंका विचारतो, देवा, एकदा साधक देवप्राप्तीसाठी ब्रह्मात्मैक्यरूप साम्यस्थितीच्या प्राप्तीसाठी प्रबळ श्रद्धेच्या बळाने या परमार्थ मार्गाने आक्रमण वाटचाल करीत निघाला असता त्या साधकांच्या अंगी पुरती योग्यता नसल्यामुळे या हल्ली प्राप्त असलेल्या वर्तमान देहात देवाची ब्रह्मात्मैक्य स्थितीची प्राप्ती झाली नाही व आसन्न मरणावस्था ओढावल्यामुळे देहाच्या पूर्वस्थितीवरही येऊ शकत नाही. अर्थात योगसिद्धी पूर्णत्वेस जाण्यापूर्वीच त्या साधकास मृत्यू येऊन मध्येच त्या साधकाचा आयुष्य भानवास्तास गेला तर त्याची काय गती? ना धड प्रपंच ना धड मोक्षसिद्धी. अशा स्थितीत इह पर प्रपंच परमार्थ ह्या दोन्ही त्याच्या हातची जाऊन त्याचे योग साधनानुष्ठान व जीवन व्यर्थच जाईल की काय, असा मोठा मार्मिक जिव्हाळ्याचा प्रश्न अर्जुनाने विचारला. त्याचे उत्तर भगवंत देतात, अरे अर्जुना, त्या योगभ्रष्टाची गती मुळीच थांबत नाही, तसेच त्याचे योग साधनानुष्ठान मुळीच व्यर्थ जात नाही. जरी त्या साधकास या वर्तमान देहात ब्रह्मात्मक स्थिती लाभली नाही तरीही ती जन्मांतरी निश्चितच प्राप्त होते. कारण वर्तमान देहाचं आयुष्य भानू असताच गेल्यानंतर तो साधक अवांतर फलरूप यज्ञादी कर्मे करणाऱ्या पुण्यवानास लाभणाऱ्या स्वर्गामध्ये दीर्घकाल राहतो. तेथे दिव्य भोग भोगीत असता त्याचे मन त्या भोगपराधीन सुखास विटते. किंबहुना दिव्य भोग भोगीत असताही त्यास कंटाळून तो भगवंतास काकुळतीस येऊन आळवितो, देवा, हे विघ्न हा प्रतिबंध मध्ये का आला? व असा अनुताप सारखा केल्याने काही काळ भोग भोगून झाल्यावर तो योगभ्रष्ट योगसाधना अपूर्ण राहिलेला साधक पुन्हा मृत्यूलोकात वैभवशाली पवित्र नीतिसंपन्न कुळात अथवा अध्यात्मतत्ववेत्या योग्यांच्या ब्रह्मनिष्ठ संतांच्या कुळात जन्म घेतो. त्या योग्याच्या कुळात देवही जन्म घेण्याची इच्छा करतात. अशा दुर्लभतर उत्तम कुळात तो साधक जन्मास येऊन या नवीन जन्मात प्रागजन्मीय संस्कारात्मक बुद्धीचा संयोग व जागृती होऊन मोक्षासाठी ब्रह्मात्मक स्थिती प्राप्त्यर्थ पूर्वीपेक्षाही अधिक प्रयत्न करतो. योगाभ्यासाकडे आकर्षिला जातो. शास्त्रात अध्यात्मज्ञानात बुद्धीची अप्रतिहत गती होऊन त्याच्या मनाचे घर पुसत समाधी येते व अनेक जन्मीच्या अभ्यासाने ब्रह्मात्मैक्य तत्त्वज्ञानाने मोक्ष देहतादात्म्यरहित ब्रह्मस्थिती प्राप्त होते. यात सर्वसाधारण कोणतेही निष्काम कर्मजन्य पुण्य कधीही वाया जाणार नाही. त्याचे ते फळ या जन्मी अगर जन्मांतरी निश्चितच मिळते. हा कर्मकांडातील महान सत्यरूप व साधकाचे पक्षी आत्मनिर्भरतेचे आशास्थानरूप नियम आहे. यातच पूर्वजन्म व पुनर्जन्म सिद्धांतही अर्थात अपरिहार्यपणे अभिप्रेत व आक्षिप्त नाही. या सिद्धांताने साधकांना निष्काम कर्मानुष्ठानादी परमार्थ साधनेत प्रवृत्तीविषयी प्रेरणा व उत्तेजन मिळते. कारण साधक दशेत साधनानुष्ठानाच्या वेळी कित्येकदा अपयशाचे प्रसंग येतात. त्यामुळे साधकात नैराश्य निर्माण होऊन साधनानुष्ठानाचा मार्ग चुकवण्यापासून साधक परावृत्त होण्याचेही प्रसंग येतात. त्यावेळी या भगवत वचनाचा विचार ध्यानी घेऊन तो साधक चिकाटी न सोडता साधना मार्ग आक्रमित राहतो. धीर धरून साधनानुष्ठानात प्रवृत्त होतो. शिवाय अनेक जन्मांनी केलेल्या साधनानुष्ठानानेच योगसिद्धी तत्त्वज्ञान प्राप्त होते. त्यासाठी तातडी उतावीळपणा चालत नाही. त्यासाठी चिकाटी व धीर बाळगला पाहिजे. कोणत्याही निष्काम कर्मजन्य पुण्याने ज्या साधनांच्या अभावी मोक्ष प्राप्त होत नाही, त्या साधनांची जुळवाजुळव होऊन जन्मांतरी का होईना पण फलप्राप्ती, मोक्षप्राप्ती निश्चित होते. म्हणून श्रुती स्मृती प्रतिपादित सिद्धांतावर आणि या ब्रह्मात्मैक्य साक्षात्कारी पुरुषाच्या वचनावर नितांत आस्तिक्य बुद्धी ठेवून सात्विक धैर्याने साधनानुष्ठान केले पाहिजे. तो योगी विद्यमान देहातच ब्रह्मरूपतेस पावतो. ही साम्यस्थिती लाभावी म्हणून कर्मनिष्ठ ज्ञानी, तपस्वी, भजनी, साधक आपापल्या परीने मार्गाने अखंड प्रयत्न करतात. जीव परमात्म्याच्या ऐक्यरूप संगमात ज्याच्या मनोवृत्तीचे येणे झाले, तो देहधारी असला तरी तो ब्रह्मरूप मोहिमेस प्राप्त झालेला असतो. म्हणून तो तू अंतःकरणाने योगी हो असे मी नेहमी तुला सांगतो. योगानुष्ठान भक्तियुक्त ध्यान अनुष्ठानाने अनेक जन्म संसिद्ध होऊन योगी ब्रह्मच होतो. तेथे माझा सर्व सुख सर्वस्व तो माझा आत्मा आहे. त्या अवस्थेत भज्य भक्त भजन अशी भक्तिसाधनाची जी त्रिपुटी आहे ती सर्वानुभवाने सदाच मद्रूपतेस प्राप्त होते. हाच योगाचा, भक्तीचा आणि अपरोक्षानुभूतीचा कळस आहे. हीच ज्ञानलक्षणात्मक अद्वैतानुभूतिपूर्ण पराभक्ती साध्यात्मक भक्ती आहे व हीच जीवनमुक्ती आहे व हीच योगाची पूर्णता आहे. अद्वैत ब्रह्मस्थितीस पावलेला योगी म्हणजेच युक्ततम होय, असा श्री ज्ञानेश्वर महाराज या अध्यायांती निर्वाळा देतात. भगवंत प्रेमाने बोलत असून अर्जुनासारखा श्रोता असल्यामुळे आनंदाच्या भरात तसेच पुढे सातव्या अध्यायात बोलत राहिले. श्री सद्गुरू निवृत्तीनाथांनी मोठ्या कौतुकाने मला चाडे केले व माझ्या मस्तकावर हात ठेवून जणू त्या चाड्यात उघड उघड अद्वय ब्रह्मबीजच घातले, अर्थात अनुग्रह केला व श्रीकृष्णार्जुन संवादाच्या अनुवादाची योग्यता मला दिली. त्यांच्या कृपा सामर्थ्यानेच यापुढील अध्याय मी सांगेन, पण श्रोत्यांनी ते मनाच्या कानाने ऐकावे व शब्द बुद्धीच्या डोळ्यांनी पाहावे व शब्द चित्त देऊन त्याच्या मोबदल्यात घ्यावेत. हे शब्द नित्यसिद्ध आत्मप्राप्ती करून देऊन जीवाला सुखाची लाखोली वाहतील. तो श्रीकृष्णार्जुन संवाद मी ओवी छंदयुक्त सांगेन, असे सांगून श्री निवृत्तीनाथाचे शिष्य श्री ज्ञानेश्वर महाराजांनी या अध्यायाचे भाष्य पूर्ण केले.